काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, प्रापंचिक मनुष्यास प्रपंच हा दुःखमय वाटतो. खरे पाहिले असता तो दुःखमय नसतो. तो दुःखमय आहे या आपल्या एकमेव भावनेनेच तो तसा भासतो. अखिल विश्वात आनंद भरला आहे, पण मन चिंतेत व्यग्र असल्याने तो आपल्याला दिसत नाही. तो पाहण्याची दृष्टी ईशकृपेनेच प्राप्त होत असते. ती दृष्टी या उपायाने प्राप्त होते. प्रपंचात मुले असणाऱ्यांना द्रव्य नसल्याचे दुःख असते. द्रव्य असणाऱ्यांना कदाचित सुंदर रूप नाही याचे दुःख असते. सौंदर्य असणाऱ्यांना विद्वत्ता नाही म्हणून दुःख असते. या सर्वांची अनुकूलता असल्यास कसल्यातरी रोगाचे दुःख असते. सारांश, कुबेरा इतके धन, कश्यपमुनी इतकी संतती, मदनाचे रूप, बृहस्पती इतकी विद्या, भूमंडलाचे राज्य, निरोगी शरीर वगैरे सर्व काही उपलब्ध असले तरी मरण चुकत नाही, हे दुःख सर्वांना असतेच. असा विचार केला असता कोणीही सुखी नाही हाच अनुभव सर्वांचा आहे. एवढ्याचसाठी कसलीही चिंता न करता चिंतेचे ओझे परमेश्वराच्या माथी मारून एकाग्र मनाने परमभक्तीने सतत श्रीरामाच्या स्मरणाचे अनुसंधान बाळगणाऱ्यांना मात्र यत्किंचितही दुःख जाणवत नाही. ते सतत आनंदात असतात. याचे कारण म्हणजे रामनामाशिवाय दुसऱ्या कशातच सुख नाही हे होय. हा अनुभव साधुसंतांनी घेतलेला असतो व म्हणूनच ते इतक्या छातीठोकपणे जगास सांगत असतात. त्याकरताच प्रत्येकाने रामनाम स्मरणाचा कदापि विसर पडू देऊ नये. संसारी माणूस स्वतःच्याच संसारात गुरफटून जातो व त्यास योग्य अयोग्य कळेनासे होते. संत सर्व विश्वाचा, प्रामुख्याने रंजल्या गांजल्यांचाच संसार करतात, म्हणून संतचरित्राचा अभ्यासही आपल्याला योग्य मार्गावर आणण्यास उपयोगी ठरतो व त्यांच्या वचनांची आपल्यास खात्री पटवून देण्यास समर्थ ठरतो.
अशी आहे श्री ब्रह्मानंद प्रणीत उपासना पद्धती. ती त्यांच्याकडे श्री समर्थ रामदास स्वामींच्या परंपरेतून आली होती. या पद्धतीच्या अवलंबनाने मुमुक्षुजनांना साधकावस्था तर प्राप्त होईलच, एवढेच नव्हे तर ते खात्रीने सिद्धावस्थेपर्यंत पोचतील. सुखाने संसार साधून परमार्थ सुखाचा उपभोग घेतील. श्री ब्रह्मानंद गुरूंनी सिद्धावस्था याच मार्गाने प्राप्त करून घेतली होती. पण अज्ञजनांच्या कल्याणासाठी श्री रामरायाच्या उपासनेचा क्रम अव्याहत चालू ठेवून त्यांनी आम्हास सुखाचा मार्ग दाखविला. एवढ्याचसाठी त्यांचे परोपकारमूर्ती, निस्वार्थनिधी, अधिकारी महात्मे म्हणून वर्णन केले जाते. बेलधडी ग्रामस्थ, आबालवृद्ध, स्त्री-पुरुष सर्व त्यांच्यापुढील श्री ब्रह्मानंद गुरूंच्या नित्याचरणाच्या आदर्शाने रामनामात रत झाले. तसेच श्री रामरायाच्या सेवेत व श्री ब्रह्मानंद गुरूंच्या सहवासात आनंदाने काळ घालवू लागले. कर्नाटकातील काय किंवा महाराष्ट्रातील काय, सामान्य जन जे ब्रह्मानंद गुरूंच्या कच्छपी लागत ते त्यांचे उत्कट वैराग्य, अनन्य गुरुभक्ती, मृदू मधुर वाणी व त्यांच्या मुखावर विलसणारे आत्मतेज यानेच. लहानमोठ्या आसपासच्या गावांना दिल्या जाणाऱ्या त्यांच्या भेटी व सर्व जातीतील लोकांवर असलेली त्यांची समदृष्टी व अलौकिक प्रेम हेही त्याचे एक कारण आहे. श्री ब्रह्मानंद गुरू हे आपले आप्त व हितकर्ते आहेत असा सर्वांचा विश्वास असे. त्यांचा मुक्काम जेथे असेल तेथे भजन, आरती नित्यनेमाने चालत असे. अपार अन्नसंतर्पणही होत असे. त्याशिवाय त्यांचे समाधानच होत नसे. श्रीमन्महाराजांच्या आज्ञेप्रमाणे सदा रामनामस्मरण, मोठ्या थाटाने श्रीरामाचा उत्सव व अन्नसंतर्पण ही दिनचर्या शेवटपर्यंत अव्याहतपणे त्यांनी चालविली होती. त्यांची गुरुभक्ती वर्णनातीत होती. सिद्धावस्था प्राप्त झाली म्हणून गुरुभक्तीत त्यांनी ताजेपणा कायम टिकविला होता. श्रीमन्महाराज म्हणजे प्रत्यक्ष रामाचा अवतार अशी त्यांची दृढ श्रद्धा होती. गुरुभक्तीचे पाठ ते आपल्या आचरणाने लोकांना देत असत. कारणाशिवाय हे सद्गुरुनाथांच्या समोर उभे राहत नसत, बसत तर कधीच नसत. श्रीमन्महाराजांना काही कळविण्याचे झाल्यास दुसऱ्याच्या मार्फत कळवीत असत. त्यांच्या सानिध्यात कोणाकडूनही नमस्कार करून घेत नसत. लोकांना अनुग्रह देऊन उपदेश देण्याचा आज्ञाधिकार श्रीमन्महाराजांनी दिला होता तरी श्रीमन्महाराजांचे अस्तित्व असेपर्यंत जवळजवळ त्यांनी स्वतः कोणालाच उपदेश दिला नाही. सद्गुरुनाथांच्या आज्ञेशिवाय नवीन कार्य ते कधी हाती घेत नसत. एवढेच काय, पण यांनी केलेल्या सर्व बांधकामावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांनी बांधलेले असा शिलालेख त्यांनी कोरला आहे. यावरून त्यांची गुरुभक्ती महत्तर होती. एवढेच नव्हे तर श्रीमन्महाराजांची महती वाढविण्याची त्यांची उत्कट इच्छा असल्याचे स्पष्टपणे व्यक्त होते.
असे सांगतात की रामनवमी उत्सवात व नवरात्र उत्सवात प्रतिपदेपासून दशमीपर्यंत हे खडतर उपवास करीत असत. दररोज रात्रीचे कीर्तन संपवून देवाचे वाहन निघून आरती होईपर्यंत ते तीर्थप्राशन देखील करीत नसत. सर्व आटोपल्यावर एक भांडेभर पन्हे अगर सरबत घेत असत. दशमी दिवशी रथोत्सव होऊन सर्व लोकांचे भोजन उरकल्यावर पारणे सोडीत असत. एकादशीच्या दिवशी तीर्थाशिवाय दुसऱ्या कशाचाही ते स्वीकार करीत नसत व सर्वांनाही तोच नियम लावत असत. असो. साधक हो, एकदा पाऊस न पडल्याने एका गावी दुष्काळ पडला होता. गोरगरिबांना अन्न नव्हते. तेव्हा परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी त्यांचे कसे रक्षण केले हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.